उपवास संदेश समयात आग्रहाची विनंती विषयावर संदेश. मनमाड उपवास समयात शुक्रवारी येथील संत बार्णबा चर्चमध्ये कमिटीचे सदस्य निलेश सपकाळे यांनी पवित्र शास्त्राच्या वाचनातून आग्रहाची प्रार्थना या विषयावर उपदेश संदेश दिला. मनुष्याच्या जीवनात प्रार्थनेला किती महत्त्व असते हे त्यांनी उपदेशाद्वारे सांगितले. बायबलमधील प्रार्थना, येशूची शेवटी प्रार्थना, प्रार्थनेचे प्रकार, प्रार्थनेद्वारे परमेश्वराशी संवाद साधणे, प्रेमासाठी शांती, आजारात सर्वासाठी प्रार्थना कशी प्रभावी आहे त्यांच्या उपदेशात त्यांनी विदित केले. तसेच भक्तीचे चालक कमिटी सदस्य राजू मोहन होते. भक्तिप्रसंगी गीतांना समर्थसाथ लाभली. भक्तीची सांगतेची प्रार्थना व आशीर्वाद प्रवीण घुले, प्रिस्ट इन्चार्ज यांनी दिला. निलेश सपकाळे यांनी उपदेशासाठी संधी दिल्याबद्दल चर्च कमिटी व उपदेशासाठी मंडळाचे आभार मानले. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.
त्याच्या पुनरुत्थानापर्यंत आणि त्याच्या पुढं त्यांना सहाय्य मिळण्यासाठी ते सतत प्रार्थना प्रार्थना करत होते. पवित्र आत्मा मिळवण्यापर्यंत ते कंटिन्यू प्रार्थना. त्याच्यानंतर ती प्रार्थना आहे सहावी, प्रतिशोध घेण्यासाठी जयजाच्या प्रार्थने प्रार्थना प्रतिशोधाचा दिवस निश्चित केला जाईल यासाठी सुद्धा आपण प्रार्थना. प्रगटीकरण सहा दहा व यशया चौतीस आठ मध्ये योहान प्रभूच्या दुसऱ्या आगमनासाठी प्रार्थना व करतो व ते लवकर होईल. प्रगटीकरण बावीस वीस आणि याकोब पाच आठ मध्ये म्हटलेलं आहे. योहान प्रभूच्या दुसऱ्या आगमनासाठी, आपण सर्वजण प्रभूच्या दुसऱ्या आगमनाची वाट पाहतो. प्रभू केव्हाही आज कोणालाही नाही, रात्रीतून सकाळी कधी माहिती नाही. परंतु प्रियांनो, आपल्या सर्वांच्या मनाची तयारी असली पाहिजे. प्रभू आल्यावर आम्ही त्याच्याबरोबर स्वर्गाच्या राज्यासाठी गेलो पाहिजे. म्हणून आपण आपल्या मनाची तयारी करणं जरुरीच आहे.